मित्रांनो नमस्कार, आपला बाळराजे शेवगा उद्योग या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा आपणा सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, गेली 8 वर्षे शेवगा शेती करत आहे. मागच्या 1.5 वर्षापासून नर्सरीमध्ये उतरलो आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना शेवगा लागवडीची काही अडीअडचणी असतात, ते अंतर असेल याच्या आता प्लॉटवर जाऊ मित्रांनो आपण डायरेक्ट शेतकऱ्यांची लागवड पण मित्रांनो आता लावण्याचं आपण हे काम आता हातात घेतलेलं आहे. तर मी बऱ्याच वेळा सांगत असतो की शेवगा लावत असताना दाखव की तू तिथं थांबाशी सरी पाडणं का गरजेचं आहे मित्रांनो, की मी वारंवार वारंवार सांगत असतो की तुम्ही शेवगा लावत असताना सरी पाडणं गरजेचं आहे. कारण काय होत असतं की सरी पाडल्यानंतर झाडाला दोन्ही साईडने मित्रांनो आपल्याला माती लागते आणि माती लागल्यामुळे काय होत असतं की झाड हे हवेने किंवा नंतर मरत नाही आहे. तर सोपी पद्धत आहे मित्रांनो, हे आपण असं रोप आपण या ठिकाणी लावू शकतो, काही अडचण नाही काढून. हे पहा, हे पहा, हे अशी ज्यावेळेस मुळी एकदम ॲक्टिव्ह होते मित्रांनो त्याच वेळेस आपण रोपं शेतकऱ्यांना देत असतो. त्याच्यामुळे काय होतं की रोप जास्त मरण्याचं प्रमाण आपल्या बागेतलं कमीत कमी फार 1 ते 2% असतं मित्रांनो. हे पहा, हे असं लावल्यानंतर काय करायचं की दोन्ही साईडने ही माती घ्यायची आणि जोपर्यंत आपण जी माती लावलेली आहे तोपर्यंत मित्रांनो हे असं करून टाकायचं आणि नंतर याला दोन्ही साईडने पाणी लावायचं. या इकडे तुम्हाला दाखवतो. त्या दोन सरीमधलं अंतर मित्रांनो 12 फूट आहे आणि ह्या दोन झाडामधील अंतर हे 6, 6.5 फूट आहे, 7 फूट आहे. पण आपल्याला किती ठेवायचं आहे क्षेत्र असेल, मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पुढं सांगतो. काय करायचं, शिवा काठी आण इकडं. हे पहा, हे अशी एक 6.5 फुटाची मित्रांनो आपण एक काठी केलेली आहे आणि त्या काठीने काय होत असतं की आपल्याला अंदाजे मित्रांनो पाहिजे ना असं आपल्याला शेवगा व्यवस्थित लावता येत नाही, कारण अंतर हे कमी जास्त होत असतं. तर आपण काय करायचं, 6 फुटाची काठी घेतल्यानंतर शिवादर दाखवतो प्रॅक्टिकल कसं करायचं आहे. शेवटची लाईन आहे का? ठीक आहे. पहा, या ठिकाणी आपण एक खूण करून घेतलेली आहे आणि समोरची खूण पुढं केल्यानंतर या ठिकाणी मार्किंग करून घेणे, जेणेकरून आपल्याला पुढच्या वेळेस आपण जे माणूस खड्डे घेणार आहे ते खड्डे घेतलेल्या माणसाला काही अडचण येत नाही. तुझं नाव काय दादा? दीपक. दीपक. हे पहा, आता शिवाने जे सुरुवातीला जे लाईन केलेली होती, आता दीपक त्याच्या पाठीमागे खड्डा घेत आहे. दीपक खड्डा घेऊन दाखव, त्याच्या नको हाणू बरं का त्या याच्यावर. मित्रांनो एवढाच खड्डा घ्यायचा साधारणपणे अर्धा फुटापर्यंत, जेवढं आपल्या रोपाची हाईट आहे किंवा आपण जेपर्यंत माती भरलेली आहे फार तर फार 2 बोटं आपण त्याच्यावरती आपण माती ठेवू शकतो. याच्या व्यतिरिक्त जास्त कोणी काही खोल खड्डा घेऊ नका. आता ते रोप कसं लावायचं ते तुम्हाला दाखवतो.
किती राहिले लावायचे? एक ना एक जण आणखी रोप आणा लावा.
कॅरेट नाही ना. कॅरेट मग आम्ही मग कॅरेट आणतो.
एखादं रोप शिल्लक नाही का दाखवा.